सदस्य शेखर निगम बऱ्याच सदस्यांनी मांडलेले उमेदच्या विषयी मी आपल्याला या विषयी आपल्याला लक्षात आणून देऊ इच्छितो की विशेषतः कोकणामध्ये शेती असेल शेतीपूरक व्यवसाय असेल फूड प्रोसेसिंग असेल किंवा अन्य व्यवसाय असेल या व्यवसायामध्ये या उमेदच्या माध्यमातून अनेक उपयोगी आणि चांगल्या पद्धतीच्या ऍक्टिव्हिटी राबवल्या जातात आज आझा आझाद मैदानात केले तीन दिवस भर पावसामध्ये या महिला उपोषणाला बसलेल्या आहेत संबंधी आपण तातडीने निर्देश द्यावे आणि हे उपोषण मागे घेण्यासाठी त्यांच्या ज्या रास्त मागण्या आहेत त्या तातडीने आपण त्याच्यामध्ये लक्ष घालावं दुसरं या निमित्ताने एकच विनंती करतो की दोन हजार एक पासून जी महाविद्यालय अनुदानास पात्र आहेत परंतु त्या महाविद्यालयांना अनुदान देण्यास खूप टाळाटाळ केली जाते तर माझी आग्रहाची विनंती आहे की हा प्रश्न या अधिवेशनात किंवा आज मंत्रिमंडळासमोर घेऊन निकाली लावा कारण यातले बरेचसे कर्मचारी आता रिटायरमेंटच्या जवळ आलेले आहेत त्यामुळे ह्या दोन्ही विषयात शासनाने लक्ष द्यावं ही विनंती सन्मान्य सदस्य योगेश सागर महोदय सामान्य मुंबईकरांचे अध्यक्ष महोदय मी विषय मांडतोय अध्यक्ष महोदय मुंबई शहरामध्ये तर मुंबईमध्ये